नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर योगेश व्हिडिओग्राफर आहेत. आपण गेले काही दिवस इराण आणि इस्रायल यांच्या युद्धाचं प्रोग्रेस बघतोय, युद्धाची प्रगती बघतोय आणि आता असं वाटतंय की युद्ध ऐन भरात आलेलं आहे आणि त्यातही इराण आता टेकीला आलेला आहे असं जाणवतंय. असं का जाणवतंय? कारण की अशी माहिती आहे की इराणने आपल्या मित्रा देशांकरवी म्हणजे कतार करवी वगैरे अशी बोलणी लावली आहे की आता हे युद्ध पुरे झालं, हे खूप झालं युद्ध, असं त्यांना वाटतंय. काय झालं आतापर्यंत? इस्रायलनी इराणवरती प्रचंड प्रमाणावरती ड्रोन आणि क्षेपणास्त्र म्हणजे मिसाईल्स आणि विमानांनी बॉम्बफेक करून हल्ले केले आणि इराणची आण्विक संशोधन केंद्र, आण्विक शस्त्र बनवण्याचे कारखाने, युरेनियम स्टोअर करण्याचे स्टोअर्स या सगळ्यांवरती प्रचंड प्रमाणावरती हल्ला चढवला. या सगळ्यांमध्ये त्यांनी इराणच्या नागरिकांना अपाय होणार नाही याची विशेष काळजी घेतली, कारण हल्ले अतिशय बिनचूक होते. आणि या हल्ल्याबरोबरच त्यांनी इराणची वरची जी सबंध सैन्याची फळी आहे, सैन्यातले वरिष्ठ अधिकारी, त्यांना टिपून टिपून मारलं आणि ज्या पद्धतीने त्यांना टिपून मारण्यात आलं त्यावरनं हे स्पष्ट आहे की त्यांना इराणच्या आतून सुद्धा खूप मदत मिळाली. काय झालंय माहितीये का की इराणच्या या मुल्ला मौलवींचं शासन गेले शेहेचाळीस वर्ष, एकोणीसशे एकोणऐंशी पासून तिथे हे शासन चालू आहे आणि लोक त्यांना पूर्णपणे विटलेले आहेत. त्यांचे अत्याचार, त्यांच्या धार्मिक अतिरेकीपणा, स्त्रियांविरुद्ध त्यांनी चालवलेली जी मोहीम आहे, म्हणजे जरा एखाद्या स्त्रीचे केस दिसायला लागले, म्हणजे तिने जर हिजाब नीट घातला नाही तर तिला मरेपर्यंत मारणं, पोलीस पाठवून. आणि पोलीस सुद्धा इराणमध्ये मागे सांगितलं तसं बसीज नावाचे काही एक निमलष्करी दल आहे त्यांच्याकडे, ते बसीज म्हणजे गुंडच आहेत ते, आणि ते गुंड जाऊन हा उद्योग करतात आणि त्यांनी लोक अत्यंत विटून गेलेली आहेत. पुन्हा लोकांमध्ये महागाईचा सुद्धा आगडोंब तिथे उसळलेला आहे, कारण इराणवरती अनेक देशांनी तरतरेचे निर्बंध आणि बंधनं घातलेली आहेत. तेल विकून त्यांना पैसे मिळत नाहीत असं नाही, परंतु परिस्थिती काही फारशी चांगली नाही. महागाई आहे आणि धार्मिक अत्याचार आहे. आता तर अशा बातम्या आल्या आहेत की इराणमधल्या चाळीस टक्के मशिदी ओस पडत चाललेल्या आहेत, कोणी मशिदीत जात नाही. मुला मौलवी दिसले की लहान गावांमध्ये तर त्यांची टर उडवली जाते. एकूण लोक संतप्त झालेली आहेत आणि मला वाटतं इस्रायलने यांच्या या संतापाचा सुद्धा फायदा घेतला, कारण मोसादला इराणमध्येच बरेचसे अनुयायी मिळालेत असं चिन्ह आहे.
अनेक ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीने या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मारलं त्याच्यावरनं त्यांना आतून हेल्प होती. पुष्कळदा तर ड्रोन हे इराणच्या आतूनच उडवले गेले की काय, इतक्या अचूक त्यांनी हल्ले केलेले आहेत. अर्थात इराणनी इस्रायलवरती प्रचंड हल्ले केले आणि इस्रायलची जी तीन लेव्हलची सिक्युरिटी म्हटली जाते, एअर डिफेन्स सिस्टीम त्यांची, त्या सिस्टीमला भेदून सुद्धा काही मिसाईल, काही क्षेपणास्त्र इराणची इस्रायलवरती पडलेली आहे. नुकसानही झालेलं आहे, इस्रायलमधल्या लोकांना बंकरमध्ये जाऊन राहायला लागतंय. अशी बातमी आहे की नेतान्याहू यांच्या निवासस्थानावरती सुद्धा मिसाईलचा अटॅक झाला. परंतु याच्या विरुद्ध बाजूला आपण जर पाहिलं तर इस्रायलनी खोमेनाई म्हणजे इराणचा जो सर्वोच्च नेता त्याच्या घरावरतीच हल्ला केलेला आहे आणि खोमेनाई आता पळून गेलेला आहे. तो बंकरमध्ये लपला आहे का रशियात जाऊन लपला आहे हे काही समजत नाहीये, परंतु त्याची परिस्थिती वाईट झालेली आहे. इतकं असून सुद्धा जेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचा अणुबॉम्ब बनवण्याचं थांबवा आणि तसं वचन द्या म्हणजे आपले हे हल्ले थांबतील, त्याला ते अजून तयार नाहीयेत. अजून इराणी अणुबॉम्ब त्यांना बनवायचा आहेच, परंतु ही सगळी मर्दुमकी दाखवायची आहे, प्रत्यक्षात ते अत्यंत जेरीला आलेले आहे. बरं, आतापर्यंत अमेरिका वरकरणी तरी या बाबतीत तटस्थ होती. डोनाल्ड ट्रम्प सांगत होते की अमेरिकेचा याच्याशी डायरेक्ट काही संबंध नाही, तुम्ही अमेरिकन सैनिकांवरती हल्ले केले तर मात्र आम्ही तुम्हाला शिक्षा करू वगैरे वगैरे बोलत होते. परंतु जेरुसलेममध्ये अमेरिकन राजदूत दूतावास जे आहे त्या दूतावासावरती सुद्धा इराणी मिसाईलचे तुकडे पडलेले आहेत आणि त्याचं नुकसान झालंय. अमेरिकेचे जेरुसलेममधले राजदूत माईक हकाबी यांनी तशी कबुलीच दिलेली आहे. त्याशिवाय सुद्धा तेल अवीवमधल्या त्यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा काही हल्ले या प्रकारचे मिसाईल पडलेली आहेत. अर्थात असं म्हणता येतं, याला कोलेटरल डॅमेज म्हणतात की आम्ही मिसाईल टाकतो ती इतकी अचूकपणे आम्ही टाकत नाही. पण आता झालं काय ते आपण बघितलं पाहिजे. जी सेव्हनची मीटिंग कॅनडामध्ये होती, त्या मीटिंगला डोनाल्ड ट्रम्प गेलेले होते आणि अचानक मीटिंग अर्धावर टाकून ते तिथनं अमेरिकेत परतलेले आहेत. आणि त्याचं कारण त्यांनी सांगितलं की काहीतरी मला बातमी कळली आहे आणि मला परत अमेरिकेत जायला पाहिजे. नरेंद्र मोदींना ते ते भेटले सुद्धा नाही, ते तिथून लगेच निघून गेले. आणि आता सगळं जगच असा विचार करतंय की ते नुसते निघालेले नाहीयेत, तर त्यांनी आता युद्धात भाग घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. इराणचा अणुबॉम्ब होऊ द्यायचा नाही हे जसं इस्रायल सांगतं तसंच डोनाल्ड ट्रम्पही सांगतात, अमेरिकाही सांगते. आणि ह्या वेळेला इराणनी अणुबॉम्बचा युरेनियमचा साठा जो फ्रोडो या ठिकाणी ठेवलेला आहे, फोर्डो नावाची त्यांचं जे जागा आहे, तो जवळजवळ जमिनीखाली दोनशे ते तीनशे फूट डोंगराच्या पोटामध्ये लपवलेला आहे. आणि अशा प्रकारचा डोंगर भेदणारं शस्त्र सध्या फक्त अमेरिकेकडे आहे आणि त्याचं नाव आहे जी बी यू सत्तावन्न, G B U fifty seven. हा बंकर बस्टर बॉम्ब समजला जातो आणि इतक्या खोलवर जाऊन सुद्धा हा उद्ध्वस्त करू शकतो. पण हे शस्त्र इस्रायलला देण्याची शक्यता नाही, कारण हे शस्त्र इतकं मोठं आहे, साडेतेरा हजार किलो एवढं या शस्त्राचं वजन आहे, या बॉम्बचं वजन आहे आणि हे टाकायला अमेरिकेचे बी फिफ्टी टू किंवा बी टू बॉम्बर्स शक्य आहे. ती बॉम्बर्स इस्रायलकडे नाही आहे. त्यामुळे नुसतं हा फटाका घे आणि उडव असं म्हणता येत नाही. अमेरिकेला स्वतःच तो बॉम्ब टाकायला लागेल आणि आता वेळ आलेली आहे की तो बॉम्ब टाकू बॉम्ब टाकून या युद्धाला एक निर्णायक परिस्थितीमध्ये वळण देण्याची. परंतु हे जरी एका बाजूला खरं असलं तरी अमेरिकेने इराण जिंकणं किंवा इराणमध्ये स्वतःचं बाहुलं आणून बसवणं किंवा स्वतःचं समर्थक सरकार आणून बसवणं, आणि हो, हे सरकार बसवण्याची शक्यता सुद्धा निर्माण झालेली आहे. शाह ऑफ इराण हा जो एकोणऐंशी साली परागंदा झाला, अमेरिकेला जाऊन निर्वासित झाला, त्याचा मुलगा रेझा पहलवी, हा राजकुमार रेझा पहलवी, प्रिन्स रेझा पहलवी त्यांना म्हणतात, त्यांनी नुकतंच विधान केलेलं आहे. तो आता चॅनल्सवरती आलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की या मुल्ला मौलवींनी इराणी लोकांचं जीवन खराब करून ठेवलेलं आहे. इराणमध्ये लोकशाहीची प्रतिष्ठापना करणं अत्यावश्यक आहे आणि ती आता लवकरच होईल. म्हणजे थोडक्यात त्यांनी सांगितलं की मी हे काम करायला तयार आहे. आणि गंमत म्हणजे त्याचा जर तुम्ही बघितलात फोटो, इथे दाखवलो मी, तर तो अगदी त्याच्या वडिलांसारखा म्हणजे इराणच्या माजी शहांसारखाच दिसतो. तर हा पण एक भाग झालेला आहे. अमेरिकेने तेथे अणुबॉम्ब होऊ देणार नाही ही प्रतिज्ञा केलेलीच आहे. परंतु इराण एकदा अमेरिकेच्या ताब्यात जर आला तर आजूबाजूची जी राष्ट्र आहेत म्हणजे अरब राष्ट्र आणि तुर्कस्तान, चीन आणि रशिया यांना कोणालाच ते आवडणार नाही. त्यामुळे त्यांचे प्रयत्न चालले आहेत की युद्ध तर थांबावं, पण युद्ध इराणच्या शर्तींवर थांबावं. ते काही शक्य होणार नाही, कारण इस्रायलने युद्ध थांबवण्याला एकच शर्त दिलेली आहे शर्त दिलेली आहे की त्यांनी आपला अणुबॉम्बचं सगळं बंद करायचं कारखाना आणि तशी तसं वचन द्यायचं आणि लोकांना दाखवायचं की आम्ही अणुबॉम्ब बनवणार नाहीये. खामेनी यांचं सरकार ते मान्यच करणार नाहीये, पण खामेनी यांच्या सरकारात किती दम उरलाय हे आता बघण्यात बघायलाच पाहिजे. कारण म्हटलं असं लोकांचा त्यांना सपोर्ट नाहीये, ते स्वतः पळूनच गेलेले आहेत, लोक आता संतप्त झालेत. असं म्हटलं जातं की ते पळून गेलेत कारण लोकच त्यांना मारतील ही त्यांना भीती वाटते. ही शक्यता नाकारता येत नाही आणि बहुतेक येत्या एक दोन दिवसामध्ये या युद्धाचा आपल्याला निकाल पाहायला मिळेल. अमेरिका आज संध्याकाळपर्यंत बहुतेक या युद्धामध्ये स्वतः उतरेल किंवा हा बंकर बस्टर बॉम्ब तरी ते इराणच्या अणुसाठ्यावर ते अण्वस्त्र साठ्यावर टाकतील. अण्वस्त्र नाही, बनणारी अण्वस्त्र आहेत ती, अशी शक्यता आहे. ते झालं तर मात्र रशिया, अमेरिका, रशिया, चीन आणि तुर्कस्तान यांना जराही न जमानता हा प्रकार घडवून आणतील. आणि अरब राष्ट्रांमध्ये सुद्धा सौदी अरेबिया, जॉर्डन, इजिप्त, संयुक्त अरब अमिराती, बहारीन या सगळ्यांचा अमेरिकेला पाठिंबाच आहे, कारण कोणालाच इराणचं शिया वर्चस्व स्वतःवरती नकोय. त्याला इराणच्या बाजूने सध्या फक्त हिजबुल्ला, हुती हे गुंड आणि तुर्कस्तान ज्याला स्वतःलाच खलिफा व्हायचंय असेच देश आहेत. तेव्हा या देशांचं कांडात काही पुढे चालणार नाही अशी व्यूहरचना अमेरिका करील. इथे पाकिस्तानची मात्र कोंडी झालेली आहे. पाकिस्तानला इराण आणि पाकिस्तानची सीमा आपल्याला माहिती आहे, नऊशे किलोमीटर लांब त्यांची सीमा आहे आणि इराणमधनं लोक मोठ्या प्रमाणावर पळ काढतायत. पळ काढतायत कारण इस्रायलच्या पंत परराष्ट्र मंत्र्यांनी परवा निवेदन केलं की आम्ही तेहरानला संबंध राखेचा ढीग बनवणार आहोत, तेहरानच्या नागरिकांनी कृपा करून तेहरान सोडावं. थोडक्यात ते सांगतायत की तेहरानचं आम्ही गाझा करू. आणि लोक तेहरानची आपल्या लीडर्स न ऐकता इस्रायलच्या लीडर्सचं ऐकून पळून चाललेली आहेत. ते म्हणले की आमच्या खामेनेईसारखी लोक जर पळून जात आहेत तर आम्हाला शत्रूचा तोंडी देऊन त्यांचं असं चालायचं नाही. ते पळून जात आहेत. इतर ठिकाणी इस्रायलचे हल्ले अत्यंत प्रखर चालू आहेत. तेहरानमध्ये तर प्रचंडच हल्ले चालू आहेत. आणि या प्रकारे या युद्धाचा निकाल बहुतेक येत्या एक दोन दिवसामध्ये लागेल असं वाटतंय. इराणचे हल्ले इस्रायल जरी इस्रायलवर जरी असले तरी इस्रायलच्या संरक्षण सिस्टीममध्ये त्यातले दहा टक्के हल्लेच यशस्वी होत आहेत आणि इस्रायल आता आणि अधिक जोराने इराणवरती हल्ले चढविल. अमेरिकेने एकदा त्यात एंट्री घेतली की संबंधच युद्धाचं पारडच बदलून जाईल. एक परवा योगायोगाची गोष्ट कोणीतरी सांगितलेली आहे की एकोणीसशे एकोणचाळीस एकोणीसशे एक्केचाळीस साली पर्ल हार्बरवर जेव्हा जपानने हल्ला केला तेव्हा नेमकी अशीच परिस्थिती होती. अमेरिकेला स्वतः युद्धात पडायचं नव्हतं, पण त्या हल्ल्यानंतर अमेरिकेला युद्धात पडायला लागलं आणि भीषण दुसरं महायुद्ध त्यानंतर एका वेगळ्याच वळणावर येऊन ठेपलं आणि अमेरिकेचा नंतर विजय झाला. तसंच काहीसं आता करताना दिसतंय असं लोक सांगतायत. बघूया काय होतं ते, त्याचा भारतावर काय परिणाम होईल हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. एक मुख्य गोष्ट म्हणजे भारताला तेलाच्या किमती वाढलेल्या दिसतीलच आणि ते आपल्याकरता चांगलं लक्षण खचितच नाहीये. सुदैवाने नरेंद्र मोदींचं सरकार राज्यावरती असल्यामुळे आपल्याकडे तेलाचा चौऱ्याहत्तर दिवस पुरेल एवढा साठा त्यांनी करून ठेवलेला आहे आणि सगळीकडनं काही तेल येणं बंदच होईल असं दिसत नाही. त्यामुळे हे युद्ध लवकरात लवकर थांबलं तर बरं. पाकिस्तानची परिस्थिती आणि गंभीर अशा करता झाली आहे की पाकिस्तानच्या वतीने इराणने सांगितलं की पाकिस्तान आता इस्रायलवर बॉम्ब टाकणार आहे, अणुबॉम्ब टाकणार आहे. त्याला उद्देशून नेतान्याहूंनी सांगितलंय की इराण नंतर आता पाकिस्तानचा नंबर आहे. कदाचित नरेंद्र मोदी आणि नेतान्याहू एकत्र येऊन पाकिस्तानची उरली सुरली अण्वस्त्राची जी तयारी आहे ती सुद्धा मोडीत काढतील अशी लक्षणं आहेत. बघूया काय होतं ते, यापुढे आणखीन काय घडेल त्या गोष्टी मी आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहे. अगदी छोटीशी गोष्ट म्हणजे तुर्कस्तान भारताच्या विरुद्ध उगाच कारवाया करते पाकिस्तानच्या बाजूला जाऊन, म्हणून पंतप्रधान मोदींनी परवा सायप्रसला भेट दिली आहे आणि सायप्रस म्हणजे तुर्कस्तानचा एक तृतीयांश सायबर सायप्रसवर जो ताबा आहे तो ढकलून देण्याच्या दृष्टीने, त्यांना हाकलून देण्याच्या दृष्टीने आपण सायप्रसला ब्रह्मोस मिसाईलपासनं इतर सुद्धा सगळी मदत देऊ करत आहोत. असा आंतरराष्ट्रीय राजकारणाचा पट विस्तारलेला आहे जो भारताच्या बाजूने आहे असं आत्ता तरी म्हणायला हरकत नाही.
आपण हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल आपले धन्यवाद आणि नमस्कार. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स आणि आपलं लाईक्स आमच्याकडे येऊ दे. नमस्कार.